धुमसत्या बांगलादेशमधनं. बांगलादेशमध्ये उग्र आंदोलन सुरू आहे, त्यामुळे बांगलादेशच्या पंतप्रधान Shaikh Hasina यांना देशातनं पळावं लागलंय आणि त्यांनी भारतात तात्पुरता आश्रय घेतलाय. त्यामुळे आता बांगलादेशची धुरा कुणाच्या हाती असा सवाल उपस्थित होतोय. मात्र आता नोबेल पुरस्कार विजेते मोहम्मद युनुस यांनी अंतरिम सरकारचं नेतृत्व करावं अशी मागणी बांगलादेशमधील आंदोलक विद्यार्थी करतायत. त्यामुळे मोहम्मद युनुस हे नोबेल पुरस्कार विजेते आहेत आणि त्यामुळे त्यांनीच देशाचं नेतृत्व करावं अशी मागणी आंदोलकांनी केलेली आहे. एकीकडे तीव्र स्वरूपाची आंदोलनं आणि त्यानंतर Shaikh Hasina यांचं निघून जाणं आणि आता ही महत्त्वाची मागणी. तर या संदर्भात बोलण्यासाठी सध्या आपल्यासोबत लेफ्टनंट कर्नल निवृत्त सतीश ढगे सर आहेत. सतीशजी, स्वागत आहे आपलं एनडीटीव्ही मराठीमध्ये. काल आपण खरं तर यावर चर्चा केली आणि आज आपण बघतोय बांगलादेशमध्ये आता नेमकं पुढे काय घडू शकतं असं तुम्हाला वाटतं?
कालच्या रात्रीतून बऱ्याच काही घटना घडल्या आणि त्या घटनांमध्ये भारताच्या अनुषंगानं जर काही आपण म्हणू की खतऱ्याची घंटा जर आपण त्या ठिकाणी जी एक्सपेक्ट करत होतो त्या अँगलनं काही गोष्टी घडताना आपल्याला त्या ठिकाणी दिसल्या की बरेचसे त्या ठिकाणचे बांगलादेशमधले मायनॉरिटी आहेत, म्हणजे जे हिंदू आहेत त्यांच्यावर हल्ले त्या ठिकाणी झाले, तिथल्या काही हिंदू मंदिरांवर जे आहे हल्ले झाले, बांगलादेशचे जे चीफ जस्टिस आहेत त्यांच्या घरावर त्या ठिकाणी हल्ला झाला. म्हणून या सगळ्या घटना ज्या आहेत याकडे आपण जर पाहिला तर अजून अजून सुद्धा जो आहे तिथे हिंसाचार त्या ठिकाणी सुरू आहे. म्हणजे सुरुवात जी आहे ती आरक्षणाशी संबंधित आंदोलनं त्या ठिकाणी झाली होती. पण मी वेळोवेळी म्हणजे काल हे सगळं होण्याच्या आधीच मी त्या ठिकाणी सांगितलं होतं की हे फक्त तत्कालिक कारण आहे आणि बाह्य शक्तीचा यामध्ये मोठ्या प्रमाणावर हात असण्याची शक्यता आहे.
हम्म
त्याचाच परिपाक आपण पाहिला की ते रिझर्वेशनशी संबंधित आंदोलन कसं अँटी गव्हर्नमेंट आंदोलन झालं, कसं शेख हसीनांना जे आहे तडकाफडकी त्या ठिकाणाहून जे आहे पलायन करावं लागलं आणि त्याच्याही पलीकडे जाऊन आता मायनॉरिटीजवर त्या ठिकाणी हल्ले होत आहेत, होऊ शकतं. हा सुद्धा एक खतरा आहे की त्या ठिकाणची जी भारतीय वकिलाती आहे, आपलं जे हाय कमिशन आहे तिथे असणारे आपले कर्मचारी, त्याचबरोबर त्यांच्यावर सुद्धा म्हणजे त्यांच्या सुरक्षिततेचा सुद्धा जो आहे एक प्रकारे प्रश्न निर्माण झालेला आहे.
हम्म हम्म
तर एकूणच या सगळ्या गोष्टींकडे आपल्याला बघावं लागेल. दुसरी गोष्ट, बेगम खालिदा झिया ज्या बीएनपी पार्टीच्या, बांगलादेश नॅशनल पार्टीच्या प्रमुख आहेत आणि ज्यावेळेस Shaikh Hasina यांचं सरकार आलं तर या खालिदा झिया यांना सतरा वर्षांसाठी दोन हजार अठरा मध्ये करप्शनच्या चार्जेसवर जेलमध्ये पाठवण्यात आलं होतं.
हम्म
तडकाफडकी काल जो निर्णय घेण्यात आला की त्यांना जे आहे जे नजरकैदेत ठेवलं होतं त्या नजरकैदेतून त्यांना हटवलेलं आहे आणि आता पुन्हा जे आहेत सक्रिय राजकारणामध्ये येण्यासाठी त्यांची सुरुवात त्या ठिकाणी होईल. तिसरी महत्वाची गोष्ट, आता तिथले जे मोहम्मद शहाबुद्दीन जे बांगलादेशचे राष्ट्रपती आहेत त्या राष्ट्रपतींनी जे आहे अधिकृतरित्या आता त्या ठिकाणी घोषणा केली की तिथलं पार्लमेंट जे आहे ते बरखास्त करण्यात येईल. पार्लमेंट बरखास्त म्हणजेच जास्तीत जास्त संख्येनं असणारे Shaikh Hasina यांच्या पार्टीचे आवामी लीगचे जे सदस्य आहेत ते त्या ठिकाणी बरखास्त होतील आणि हे अंतरिम सरकार जे आहे या अंतरिम सरकारच्या स्थापनेविषयी बांगलादेशचे जे राष्ट्रपती आहेत त्यांनी वेगवेगळ्या पक्षांशी चर्चा केली. तिन्ही लष्कराच्या आर्म फोर्सेसच्या तिन्ही दलाच्या प्रमुखांशी चर्चा केली, पण या सगळ्या चर्चेमध्ये आवामी लीगच्या कुठल्याही नेत्याचा त्या ठिकाणी जे आहे एक प्रकारे समावेश नव्हता. म्हणजेच ही सगळी जी दिशा त्या ठिकाणी होतीये, कुठेतरी जे आहे शेख हसीनाच्या पक्षाला बाजूला सारणं, कुठेतरी अँटी इंडिया स्टान्स असणारे पक्ष, अँटी इंडिया स्टान्स असणारे लोक हे येणाऱ्या अंतरिम सरकारामध्ये जे आहे त्यांचा त्या ठिकाणी समावेश होऊ शकतो आणि येणाऱ्या दृष्टिकोनातून जे आहे नक्कीच एक प्रकारे जे आहे भारताला अतिशय बारकाईने या सगळ्या गोष्टींकडे लक्ष ठेवावं लागणार आहे.
हम्म. अगदी. सगळ्यात महत्त्वाचं सतीशजी, Shaikh Hasina यांचं राजकीय भवितव्य काय असणार? कारण मुलांना तर स्पष्ट केलं की आता परत काही त्या Bangladesh च्या राजकारणात परत येणार नाहीत, त्या अनुषंगाने.
येस, तुम्ही तर जी मुलाखत त्या ठिकाणी पाहिली असेल किंवा त्यांचे कॉमेंट पाहिले असतील तर तो एक शब्द जो खूप महत्वाचा मला वाटतं की कदाचित त्यांनी सांगितलं की ही सगळी घटना घडल्यानंतर जे आहेत त्या प्रचंड दुःखी झालेल्या आहेत की एवढं सगळं मी माझ्या देशासाठी त्या ठिकाणी केलं आणि ज्या प्रकारे लोकांचा रिस्पॉन्स आहे तो रिस्पॉन्स पाहता जे आहेत ते दुःखी आहेत आणि कदाचित Shaikh Hasina जे आहेत त्या राजकारणामध्ये येणार नाहीत.
हम्म.
मला वाटतं राजकारणामध्ये जे आहे चोवीस तासामध्ये अठ्ठेचाळीस तासामध्ये एखादा म्हणजे त्या त्या राजकारण्याचं भवितव्य त्या ठिकाणी ठरवणं हे त्या ठिकाणी चुकीचं होईल. कारण हेही आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की Shaikh Hasina एकोणावीसशे शहाण्णव ते दोन हजार एक आणि ऑलमोस्ट दोन हजार नऊ पासून आतापर्यंत म्हणजे लगातार चार वेळेस प्रधानमंत्री असलेल्या Bangladesh च्या इतिहासातल्या सर्वात जास्त कार्यकाल असणाऱ्या प्रधानमंत्री त्या ठिकाणी आहेत.
हम्म.
इतक्या सहजासहजी त्या राजकारणातून निवृत्त होतील असं मला तरी आज घडीला वाटत नाही.
हम्म.
नक्कीच आज घडीला अत्यंत त्यांच्यासाठी जी आहे बिकट परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
हम्म.
इमिजिएट त्यांची आत्ताची जी गरज त्या ठिकाणी असणार आहे ती म्हणजे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून त्यांना जो आहे स्वतःचा बचाव करावा लागणार आहे. आपल्यापर्यंत ज्या बातम्या आलेल्या आहेत त्याच्यानुसार ऑलरेडी त्या भारतात त्या ठिकाणी आलेल्या आहेत, पण फार काळासाठी भारतात त्या राजाश्रय घेतील अशी शक्यता त्या ठिकाणी कमी वाटतेय. त्या युरोपमध्ये जातील, एक पॉसिबिलिटी आहे की लंडनमध्ये त्या ठिकाणी जातील किंवा दुसरी पॉसिबिलिटी फिनलँडमधल्या हेल्सिंकीमध्ये त्या ठिकाणी जातील अशी सुद्धा पॉसिबिलिटी त्या ठिकाणी आहे.
हम्म. हम्म.
लंडनमध्ये ऑलरेडी त्यांच्या बहीण ज्या आहेत त्या ब्रिटिश नागरिक आहेत, त्या अनुषंगाने लंडनमध्ये सुद्धा त्या जाऊ शकतात. पण हा माझ्या मते जो आहे हा एक टेम्पररी फेज असेल आणि येणाऱ्या काळामध्ये जेव्हा त्या ठिकाणी निवडणुका होतील आणि निवडणुकांनंतरचा सुद्धा जो कालावधी असेल तर त्यावेळेस Shaikh Hasina या पुन्हा माझ्या मते जे आहे पॉलिटिकली ऍक्टिव्ह होतील असं मला तरी त्या ठिकाणी वाटतं. पण आज घडीला शेख हसीनांचं पुढं काय हा जर तुम्ही प्रश्न विचाराल तर त्यांची सुरक्षितता, भारतामध्ये जे आहे त्यांचं किती किती दिवस वास्तव्य असणार आहे, भारतातर्फे भारत सरकारतर्फे प्रत्यक्षरित्या नाही पण अप्रत्यक्षरित्या जे आहे त्यांना मदत करून कशा प्रकारे सेफ पॅसेज युरोपियन कंट्रीमध्ये त्यांना त्या ठिकाणी देण्यासाठी देता देता येईल हे आपल्याला पाहणं जे आहे नक्कीच आवश्यक ठरणार आहे आणि येणारा काळ हे सगळं ठरवणार आहे.
हम्म. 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 अगदी. सतीश सर, आणखीन एक, Shaikh Hasina या भारतप्रेमी आहेत आणि त्यांचा तख्तपालट हा भारतासाठी धक्का मानायचा का?
हंड्रेड पर्सेंट Shaikh Hasina यांचा पाय उतार होणं आणि तेही अशा प्रकारे पाय उतार होणं हा नक्कीच भारतासाठी धक्का आहे.
हम्म.
खरं म्हटलं तर आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये किंवा कूटनीतीमध्ये पर्सन ओरिएंटेड त्याच्यात नसतात. म्हणजे आज नरेंद्र मोदी आहेत, उद्या दुसरं कोणी त्या ठिकाणी असेल, आज ते Shaikh Hasina आहेत, दुसरं कोणी त्या ठिकाणी असेल. देशाच्या अंतर्गत जे आहेत ते सगळे एक प्रकारे आंतरराष्ट्रीय संबंध असतात. पण असं जरी असलं तरी शेख हसीनांचा जर आपण कार्यकाल त्या ठिकाणी पाहिला तर नक्कीच एक प्रकारे जे आहे प्रो इंडिया, भारत धार्जिनी अशा प्रकारे त्यांची भूमिका राहिलेली आहे.
हो.
महत्वाचं म्हणजे इस्लामिक दहशतवाद्यांना भारत विरोधी कारवाई करण्यासाठी बांगलादेशच्या भूमीचा जो आहे वापर न करू देण्यासाठी त्यांनी काही कणखर भूमिका त्या ठिकाणी घेतली होती, ही सुद्धा भारताच्या फायद्याची त्या ठिकाणी राहिलेली आहे. आणि लेटेस्ट उदाहरण जर आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वीच आपल्याला माहिती आहे की बांगलादेश जो आहे स्ट्रॅटेजिकली, जिओ स्ट्रॅटेजी जिओ स्ट्रॅटेजिकली भूराजनैतिक दृष्ट्या अत्यंत महत्वाचा देश आहे भारतासाठी सुद्धा, त्याचबरोबर चायनासाठी सुद्धा.
हम्म. हम्म, हम्म.
चायनाला सुद्धा त्या ठिकाणी बस्तान त्या ठिकाणी बांधायचं आहे. काही दिवसांपूर्वीच या Shaikh Hasina चायनामध्ये गेल्या होत्या, पाच दिवसांचा त्यांचा दौरा होता, पण तीन दिवसातच त्यांनी जो आहे तो दौरा आटोपला आणि त्या वापस त्या ठिकाणी आल्या.
हम्म.
त्यामधला एक महत्वाचा मुद्दा होता की तीस्ता वॉटर शेअरिंग प्रोजेक्ट. चायनाला असं वाटलं की आम्ही जास्तीत जास्त दबाव टाकून आपण जास्तीत जास्त जे आहे त्या ठिकाणी सगळे टर्म्स कंडिशन, पैसा त्या ठिकाणी ओतून एक प्रकारे जे आहे भारताला या तिस्ता वॉटर शेअरिंग प्रोजेक्टमधून जे आहे बाहेर लोटू शकू.
हम्म. हम्म.
पण कुठेतरी शेख हसीनाने जे आहे प्रो इंडिया भूमिका घेतली, हे चायनाला त्या ठिकाणी रुचलं नाही आणि त्यामुळे त्यांनी जे आहे शेख हसीनांना रिमूव्ह करण्यासाठी म्हणजे पहिल्यापासूनच प्रयत्न होते, पण त्यांनी जे आहे आणखीन प्रयत्न त्या ठिकाणी वाढवलेले असतील. ऑफकोर्स पाकिस्तान जो आहे चायनाच्या मदतीला त्या ठिकाणी आहेच, वेस्टर्न पॉवर अमेरिकेसारखे सुद्धा देश जे आहेत ते त्या ठिकाणी प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या सहभागी होते आणि या सगळ्या एक्सटर्नल फॅक्टर्सचा परिपाक म्हणजे शेख हसीनांना हटवलेला आहे. आणि आता तिथे कोणाची सत्ता येणार आहे? जमाते इस्लामी, जो या सगळ्या आंदोलनामध्ये अत्यंत सक्रिय सहभाग ज्याचा होता आणि त्याचं जे स्टुडंट विंग छात्र शिबिर होता त्याचा जो आहे या येणाऱ्या अंतरिम सरकारमध्ये म्हणा किंवा भविष्यातल्या राजकारणामध्ये महत्वाचा समावेश असू शकतो. भारत विरोधी भूमिका घेणारी खालिदा झिया आणि तिची पार्टी बांगलादेश नॅशनल पार्टी, तिचा त्या ठिकाणी समावेश त्या ठिकाणी असू शकतो.
हम्म.
इस्लामिक दहशतवादी, एक्स्ट्रीमिस्ट आयडिओलॉजी बिलीव्ह करणारे जे वेगवेगळ्या प्रकारची तत्व आहेत त्यांचा जो आहे बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणावर शिरकाव होऊ शकतो आणि या सगळ्या गोष्टींचा भारतावर विपरीत परिणाम होऊ शकतो. आणि म्हणूनच Shaikh Hasina यांचं पाय उतार होणं हे ऍटलिस्ट आजच्या घडीला तरी जे आहे भारतासाठी काही फार चांगली गोष्ट नाही. मी तर म्हणेल की ऍडव्हान्टेज चायना अशा प्रकारची सिच्युएशन आज घडीला तरी बांगलादेशमध्ये त्या ठिकाणी झालेली आहे.
हम्म. सतीशजी, खालिदा जिया यांचा तुम्ही उल्लेख केलात की त्या सुद्धा बांगलादेशमध्ये आता सत्तेवर येऊ शकतात. तर खालिदा जिया यांची सुटका जर झाली आणि त्या विरोधात म्हणजे त्या अर्थात एक एकंदर बघितलं तर भारत विरोधीच आहेत आणि भारतासाठी त्यामुळे हा मोठा धोका मानला जाऊ शकतो का?
त्यांची भूमिका जर आपण खालिदा झियांची पाहिली तर आतापर्यंत जे आहे एक प्रकारे भारत विरोधी राहिलेली आहे आणि एका अनुषंगाने जे आहे प्रो चायना अशी भूमिका राहिलेली आहे.
हम्म.
पण असं जरी असलं तरी दोन तीन महत्वाच्या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील. इमिजिएटली इमिजिएटली तर त्या काही सत्तेमध्ये येणार नाहीत, कारण अंतरिम सरकार त्या ठिकाणी असणार आहे आणि या अंतरिम सरकारचं काम असणार आहे की लवकरात लवकर, सगळ्यात महत्वाचा शब्द, निष्पक्षरित्या त्या ठिकाणी निवडणुका होणं. मला याच्याविषयी सगळ्यात पहिले प्रश्नार्थ प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी आहे की खरोखरच आर्म फोर्सेसच्या तिथल्या लष्कराच्या ताब्यात असणारी ही सगळी सत्ता इतक्या सहजासहजी जे आहे लष्कर डेमोक्रेटिकली इलेक्टेड गव्हर्नमेंटला देईल का? म्हणजेच इतक्या सहजासहजी त्या ठिकाणी निष्पक्षपणे निवडणुका त्या ठिकाणी होतील का? हा माझ्यासमोर जो आहे सगळ्यात पहिला प्रश्न.
बरोबर,
दुसरा प्रश्न, या निवडणुका झाल्यानंतर जर बांगलादेश नॅशनल पार्टी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी बहुमतामध्ये आली आणि सत्तेमध्ये आली तर त्यावेळेस जे आहे खालिदा जिया या त्या ठिकाणी प्रधानमंत्री याच्यात होऊ शकतात. अंतरिम सरकारमध्ये तर जे आहे खालिदा जिया यांचं प्रधानमंत्री होणं जे आहे ऑलमोस्ट त्या ठिकाणी अशक्य मला वाटतंय. जे चर्चा त्या ठिकाणी होत आहेत की मोहम्मद युनुस, एम डी युनुस, ते सुद्धा जे आहेत अँटी इंडिया स्टान्स असणारच आहेत. ते इंटरिम गव्हर्नमेंटचे ऍडवायझर असू शकतात किंवा इंटरिम गव्हर्नमेंटचे प्रमुख सुद्धा त्या ठिकाणी याच्यात असू शकतात. पण जो मुद्दा आपला मुख्य होता की खालिदा जिया या प्रधानमंत्री झाल्यानंतरच मग त्यानंतरचा त्यांचा स्टान्स असणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, खालिदा जिया जरी त्या ठिकाणी प्रधानमंत्री झाल्या तरी जसं मी म्हटलं की व्यक्ती परत्वे ही जी आहे आपली परराष्ट्र नीती त्या ठिकाणी डिसाईड होत नसते. भविष्यामध्ये सुद्धा त्या बदलत्या परिस्थितीच्या अनुसार माझ्या मते बांगलादेश आपलं हित पाहिल, भारत जे आहे आपलं हित पाहिल आणि त्या नवीन कॅल्क्युलेशनच्या अनुसार, नवीन समीकरणाच्या अनुसार भारत आणि बांगलादेश यांचे परराष्ट्र संबंध प्रस्थापित करण्यासाठी आपली डिप्लोमसी जी आहे ऍक्टिव्ह होईल असं मला वाटतं. पण हा लंबा सगळा जो आहे लांबचा कालावधी त्या ठिकाणी याच्यात लागणार आहे. इमिजिएट जो स्टान्स आहे, एंटरिम गव्हर्नमेंट, मिलिटरी रूल आणि त्याच्याशी संबंधित बांगलादेशमध्ये कशा घटना होतात त्यांच्याकडे आपल्याला बारकाईनं पाहणं अत्यंत आवश्यक आहे.
अगदी. सर, आणखीन एक की श्रीलंका, पाकिस्तान, म्यानमार या भारताच्या शेजारील देशांमध्ये राजकीय अराजक माजले. भारताची भूमिका नेमकी अशा वेळेला काय असायला हवी?
हाच सध्या सगळ्यात कळीचा मुद्दा आहे आणि मी वेळोवेळी हाच मुद्दा त्या ठिकाणी मांडत आलेलो आहे की बांगलादेश जो आहे ठीक आहे, ही घटना जी आहे दुर्दैवी त्या ठिकाणी आहे, पण एकूणच आपण जर पाहिलं तर एका बाजूला जे आहे चायना हा राईज होण्याचा प्रयत्न करतोय आणि दुसऱ्या बाजूला त्याच्यासाठी सगळ्यात मोठा कॉम्पिटिटर जर ईस्टमध्ये कुठला असेल तर तो म्हणजे भारत.
हम्म
आणि मग याच्यामध्ये जे आहे एक प्रकारचा सगळा भूराजनैतिक जो आहे एक प्रकारचं द्वंद्व त्या ठिकाणी सुरू आहे.
हम्म
दुर्दैवानं चायनाची जी पॉलिसी आहे की एन्सर्कलमेंट पॉलिसी, म्हणजे भारताच्या सभोवतालची जी राष्ट्र आहेत त्यामध्ये जे आहे आपले एक प्रकारे जे आहे फायनान्शियल इकॉनॉमिक बस्तान त्या ठिकाणी बांधणं, त्याचबरोबर लष्करी बेसेस त्या ठिकाणी निर्माण करणं आणि याच्या माध्यमातून सर्वच बाजूने जे आहे भारताचा गळा घोटण्यासाठी प्रयत्न करणं.
हम्म
काही अंशी जे आहे मागच्या काही वर्षांमध्ये चायना त्या ठिकाणी यशस्वी झालेला दिसतो. बघा ना, म्हणजे भारताच्या सभोवतालची जी राष्ट्र आहेत, तुम्ही जे आहे पश्चिमेकडून उत्तरेकडून त्या ठिकाणी लक्षात जर घेतलं तर Afghanistan Taliban rule, Pakistan already Islamic दहशतवाद्यांच्या हातामध्ये ते तो सगळा राष्ट्र आहे आणि चायनाच्या ताब्यामध्ये असं आहे असं जर मी म्हटलं तर ते काही फारसं चुकीचं ठरू नये.
हम्म हम्म
मॉलदीव्स आपले जे आहेत संबंध त्यांच्याशी बिघडलेले आहेत. श्रीलंका आत्ता कुठेतरी जो आहे तो पूर्वपदावर येतो, तिथे सुद्धा जे आहे चायनाचं फार मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट तिथे राहिलेला आहे. म्यानमार ऑलरेडी त्या ठिकाणी जे आहे हुंता रूल म्हणजे एक प्रकारे जे आहे लष्करी राजवट आहे. भूतान, नेपाळ, भूतान सोबत सुद्धा जो आहे चायना एक प्रकारे दबाव निर्माण करून चांगले संबंध प्रस्थापित करून करार करून डोकलाम संबंधित जे आहे भारतावर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. नेपाळ, के पी शर्मा ओली त्या ठिकाणी आल्यामुळे पुन्हा एकदा जे आहे चीन धार्जिनं सरकार त्या ठिकाणी आलं की काय अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली.
हम्म.
आणि हे सगळं काय कमी होतं, आता त्यामध्ये जे आहे बांगलादेशची त्या ठिकाणी भर पडली, जो अँटी इंडिया स्टान्स घेणारा पुढची त्यांची त्या ठिकाणी दिशा असू शकते.
हम्म.
म्हणूनच ऍडव्हान्टेज चायना अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि दुसऱ्या बाजूला जर भारताला खऱ्या अर्थानं सुपर पॉवर व्हायचं असेल तर त्यासाठी भारताची ऍक्ट ईस्ट पॉलिसी खूप महत्वाची आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
भारताच्या पूर्वेची जी राष्ट्र आहेत त्यांच्यासोबतचे संबंध, त्यांच्यासोबतची कनेक्टिव्हिटी वाढवणं महत्वाचं आहे. आणि या सगळ्या गोष्टींसाठी बांगलादेश हा आपल्यासाठी खूप महत्वाचा प्लेअर आहे. आणि बांगलादेशमध्ये अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होणं, अँटी इंडिया स्टान्स निर्माण होणं हे कुठेतरी जे आहे भारताचं एक पाऊल मागं जाण्यासारखं आहे.
हम्म.
म्हणूनच मी म्हणतोय की एन्सर्कलमेंट पॉलिसी चायनाची हा सगळ्यात मोठा खतरा आहे. आणि त्यातलं चायनाचं पुढचं पाऊल म्हणजे बांगलादेशमध्ये अँटी इंडिया विचार असणारं सरकार किंवा अँटी इंडिया विचार असणारी एक प्रकारे जे आहे सत्ताधीश त्या ठिकाणी निर्माण करणं हा ऍडव्हान्टेज चायना असाच प्रकार आहे असं मला स्पष्टपणे वाटतं.
हम्म. अगदी तुम्ही म्हणताय तसं चीनचाच एक प्रकारे बोलबाला आहे आणि चीन या सगळ्या मागे सूत्रधार असल्याचं खरं तर म्हटलं जातंय. बांगलादेश मालदीवमध्ये आता चीनचा जर शिरकाव होईल किंवा तो जास्त वाढण्याची तुम्हाला भीती वाटतेय का?
हो, मला ती भीती वाटतीयच. अप्रत्यक्षपणे पाकिस्तानच्या माध्यमातून एक्स्ट्रीमिस्ट ज्या वेगवेगळ्या प्रकारचे इस्लामिक टेररिझमशी संबंधित किंवा इस्लामिक एक्स्ट्रीमिझमवर बिलीव्ह करणारे तत्व, मग ते सरकारमध्ये त्याचबरोबर वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून जे आहेत बांगलादेशमध्ये त्या ठिकाणी ऍक्टिव्ह होऊ शकतात. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन चायनाच्या सुद्धा अनुषंगानं बांगलादेशमध्ये जे आहे लष्कराचा प्रभाव राहणं, लष्करी सत्ता राहणं हे त्या ठिकाणी फायद्याचं आहे.
हम्म. हम्म.
ते यासाठी कारण तुम्ही जर मागच्या काही वर्षातला बांगलादेशचे जे डिफेन्स इम्पोर्ट्स आहेत, म्हणजे बांगलादेश ज्या वेगवेगळ्या प्रकारची शस्त्रास्त्र आयात करतो त्याचे जर आकडे पाहिले तर ऐंशी टक्के बांगलादेश बांगलादेशांनी आयात केलेली शस्त्रास्त्र ही मूळतः जी आहे ती चायनामधून त्या ठिकाणी येतात.
हम्म.
म्हणून चायनाच्या अर्थकारणाच्या दृष्टिकोनातून त्याचबरोबर भूराजनैतिक दृष्टिकोनातून सुद्धा चायनाला बांगलादेशमध्ये लष्कराचा बोलबाला असणं, लष्कराचा प्रभाव असणं हे फायद्याचं त्या ठिकाणी ठरणार आहे.
हम्म.
आणि आज ऍटलिस्ट आजची जशी परिस्थिती आपल्याला त्या ठिकाणी दिसते त्यामध्ये नक्कीच बांगलादेशमध्ये जो आहे चायना बांगलादेशमध्ये लष्कराचा आणि पर्यायाने चायनाचा प्रभाव जो आहे वाढताना दिसतोय. त्याचबरोबर म्यानमारमध्ये सुद्धा लष्करी राजवट आहे. म्हणजे आपल्या पूर्वेला अशा प्रकारच्या लष्करी लष्करी राजवट असणाऱ्या जर सत्ता त्या ठिकाणी असतील तर नक्कीच डेमोक्रेसीसाठी, लोकशाही तत्वावर, त्या मूल्यांवर विश्वास ठेवणाऱ्या जगातल्या सर्वात मोठी लोकशाही भारतासाठी ही काही फार चांगली घटना आहे असं आपण म्हणू म्हणू शकतो.
अगदी. सगळ्यात महत्त्वाचं आणखीन एक सतीश सर की संयुक्त राष्ट्रांनी यामध्ये यापूर्वी बोलण्याचा प्रयत्न केला होता, अजूनही हस्तक्षेप कुठलेला केला, केलेला नाहीये. तो हस्तक्षेप येत्या काळामध्ये दिसू शकतो का की त्यांच्यावरही कुठला दबाव असेल?
संयुक्त राष्ट्रानं खरं म्हटलं तर जे आहे अशा गोष्टींमध्ये नक्कीच एक ऍक्टिव्ह भूमिका घेणं आवश्यक आहे या अँगलनं की ह्युमन राईट्सचा त्या ठिकाणी इश्यू आहे, त्याचबरोबर जे आहे तिथल्या लोकांच्या सुरक्षिततेचा इश्यू आहे, म्हणून संयुक्त राष्ट्रानं जे आहे आणि त्याच्या वेगवेगळ्या ज्या ऑर्गनायझेशन्स आहेत, इन्स्टिट्यूशन्स आहेत, त्यांनी ऍक्टिव्ह भूमिका घेणं जे आहे ते खरं म्हटलं तर क्रमप्राप्त ठरतं.
हो.
दुर्दैवानं आपण मागच्या काही वर्षांचा जर इतिहास पाहिला तर युनायटेड नेशन ही दिवसेंदिवस त्याची क्रेडिबिलिटी जी आहे ती त्या ठिकाणी घसरत चाललेली आहे.
हम्म. हम्म.
हे वेळोवेळी मी यासाठी म्हणतोय कारण आज घडीला जगासमोर, संपूर्ण जगासमोर दोन महत्वाचे प्रश्न गेल्या कित्येक महिन्यांपासून आपल्या समोर त्या ठिकाणी आहेत. एक म्हणजे रशिया युक्रेन युद्ध आणि दुसरा म्हणजे जो आहे इस्रायल हमास युद्ध. या दोन्ही युद्धामध्ये खरं म्हटलं तर युनायटेड नेशन्सनं अत्यंत निर्णायक भूमिका घेणं आवश्यक होतं. वेगवेगळ्या प्रकारचे प्रपोजल त्या ठिकाणी मांडण्यात आले, त्यातले काही पास पण झाले, पण हे प्रपोजल पास झाल्यानंतर सुद्धा अजूनही जे आहे रशिया युक्रेन युद्धामध्ये तसूभरही फरक पडलेला नाही, इस्रायल हमास संघर्षामध्ये कुठेही काही कमी त्या ठिकाणी झाली नाही. याचं खरं कारण असं आहे की युनायटेड नेशन्समध्ये एक तर जे आहे चायना आपल्या स्वार्थाच्या अनुसार त्या ठिकाणी भूमिका घेतो, जगाचं जे आहे हित कुठेही जाऊ चायना फक्त आणि फक्त आपला स्वार्थ त्या ठिकाणी बघतो, आणि त्याच्याही पलीकडे जाऊन जी युरोपियन राष्ट्र आहेत आणि सगळ्यात महत्वाचं अमेरिकाची जी दुतोंडी भूमिका आहे, ही दुतोंडी भूमिका माझ्या मते कुठेतरी जे आहे युनायटेड नेशन्सच्या क्रेडिबिलिटीवर प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी निर्माण करण्यासाठी जे आहे कारणीभूत ठरतीये.
हम्म.
बांगलादेशमध्ये सुद्धा जे आहे अमेरिकेचा जो आहे मी म्हणतो अप्रत्यक्षरित्या Shaikh Hasina गव्हर्नमेंटला हटवण्यामध्ये जो आहे महत्वाचा रोल त्या ठिकाणी राहिलेला आहे. त्याची थोडीशी पार्श्वभूमी आपण जर मागे त्या ठिकाणी पाहिली तर अमेरिकेला डिझास्टर मॅनेजमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने फ्री व्हिसा त्यांच्या सोल्जर्सला मिळावे यासाठी एस ओ एफ ए नावाचा एक कायदा त्या ठिकाणी जो आहे पारित करून घ्यायचा होता, पण Shaikh Hasina यांनी या एस ओ एफ ए या कायद्याला जो आहे एक प्रकारे विरोध केला.
हम्म.
म्हणजेच विदाऊट व्हिसा अमेरिकन सोल्जर्सला बांगलादेशच्या भूमीवर जे आहे पाऊल ठेवता येणार नाही, मग ते कारण कुठलंही असो, डिझास्टर मॅनेजमेंट असो किंवा कुठलंही त्या ठिकाणी असो. एक प्रकारे जे आहे अमेरिकेसाठी ही पिछेहाट होती, म्हणून त्यांना शेख हसीनांचं सरकार त्या ठिकाणी पाहिजे नव्हतं आणि म्हणून ते त्या ठिकाणी हटवून गप्पा तर त्यांनी मारल्या की जे आहे आम्हाला त्या ठिकाणी डेमोक्रेटिक सरकार आणायचंय, म्हणून आम्ही जे आहे शेख हसीनाच्या सरकारला जे आहे किंवा प्रत्यक्षरित्या जरी ते Shaikh Hasina म्हटले नसले तरी सुद्धा डेमोक्रेटिक सरकार आणायचंय अशा प्रकारची भूमिका घेतली. मग आता याच अमेरिकेला मला त्या ठिकाणी विचारायचंय की अशी जर तुमची भूमिका आहे तर जमाते इस्लामी असणारा, छात्र शिबिर असणारा, बांगलादेश नॅशनल पार्टी असणारा, अशा प्रकारे जे आहे पंतप्रधानांच्या घरामध्ये जाऊन धुडगूस घालणारा, चीफ जस्टिस ऑफ बांगलादेशच्या घरामध्ये जाऊन धुडगूस घालणारा, तिथल्या राष्ट्रपिता मुजीबुर रहमान यांच्या पुतळ्याची, यांच्या स्मारकाची नासधूस करणारा अशा प्रकारचं सरकार अमेरिकेला चालतं का? आता तुमच्या डेमोक्रेसी व्हॅल्यूज कुठे गेल्या? या सगळ्या गोष्टींवर आपण त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे.
हम्म.
आणि अमेरिकेचा या युनायटेड नेशन्सवर एक मोठा प्रभाव असल्यामुळे माझ्या मते युनायटेड नेशन्सकडून फार काही माझी तरी अपेक्षा त्या ठिकाणी नाही. आणि खऱ्या अर्थानं लार्जर इश्यू जर आपण पाहिला तर युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिल आणि युनायटेड नेशन्सचाच रिफॉर्म करण्याची जी आहे खऱ्या अर्थानं गरज निर्माण झालेली आहे.
हम्म. हम्म.
त्याच वेळेस जगामध्ये ज्यावेळेस अशा प्रकारचे प्रश्न निर्माण होतील त्यावेळेस युनायटेड नेशन्स संयुक्त राष्ट्रसंघ अतिशय महत्वाची भूमिका बजावू शकेल.
अगदी. सतीश सर, आपण जर बघितलं तर भारताचा आणि त्याचबरोबर आपला व्यापार सुद्धा जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे आतापर्यंत. तर हा जो व्यापार आहे याच्यावर सुद्धा अर्थातच फटका बसेल असं म्हटलं जाते, कारण काही अब्ज डॉलरमध्ये व्यापार भारत बांगलादेश होत आलेला आहे. अगदी थोडक्यात.
माझ्या मते येस माझ्या मते पंधरा अब्ज डॉलर्स एवढा आपला जो आहे बांगलादेश सोबत त्या ठिकाणी व्यापार याच्यात असतो आणि साऊथ एशियामधला लार्जेस्ट ट्रेडिंग पार्टनर म्हणून आपण बांगलादेशला त्या ठिकाणी पाहतो.
हो हो
एकूणच बांगलादेशच्या अनुषंगाने सुद्धा जो आहे भारत हा दुसरा सर्वात मोठा ट्रेडिंग पार्टनर या ठिकाणी आहे. नक्कीच अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाल्यामुळे एक प्रकारे जे आहे आज घडीला तर आजची परिस्थिती आपण जर पाहिली तर ट्रेडिंग रूट्स जे आहेत इंडिया बांगलादेशच्या दरम्यान ते सुद्धा बंद झालेले आहेत.
हम्म
तर या सगळ्या गोष्टीचा नक्कीच भारताच्या व्यापारावर त्या ठिकाणी परिणाम पडेल. सर्वात महत्वाचं कनेक्टिव्हिटी प्रोजेक्ट्स, भारताच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून पूर्वेला जोडणारे वेगवेगळ्या प्रकारचे जे कनेक्टिव्हिटी प्रोजेक्ट्स होते, ज्यामध्ये चितगाँग पोर्ट त्या ठिकाणी होतं, ज्यामध्ये बांगलादेशच्या वेगवेगळ्या शहरांचा देखील समावेश होता आणि आपल्या नॉर्थ ईस्टर्न स्टेटचा बांगलादेश सोबत कनेक्टिव्हिटीचे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट्स होते. या सगळ्या कनेक्टिव्हिटी प्रोजेक्ट्सवर सुद्धा आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत, त्यामध्ये डिले त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो आणि या सगळ्याच गोष्टींचा भारत बांगला व्यापारावर सुद्धा जो आहे आंतरराष्ट्रीय व्यापारावर मोठ्या प्रमाणावर परिणाम होऊ शकतो.
नक्कीच नक्कीच. सतीश सर, तुर्तास धन्यवाद, सविस्तरपणे चर्चा केलीत आणि संपूर्ण माहिती दिलीत त्यासाठी.